श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर येत्या 26 ऑगस्टला सोमवारी आलेली आहे श्रीकृष्ण जयंती. कृष्ण जयंतीला आपण कृष्णाचा जन्म हा साजरा करत असतो. भगवान श्रीकृष्णांचा जन्मोत्सव हा आपल्या संपूर्ण देशामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. श्रीकृष्ण जन्माष्टमीची वाट आपण सर्वजण बघतच असतो. श्रीकृष्ण जन्माष्टमीला उपवास ठेवून रात्री 12 वाजून 39 मिनिटांनी बाळकृष्णाचा जन्मोत्सव हा साजरा केला जातो. यावेळेस बाळकृष्णाला वेगवेगळी फळं, दही, पोहे, सुंठ, लोणी असे जे काही बाळकृष्णाचे आवडते पदार्थ आहेत त्या पदार्थांचा नैवेद्य हा दाखवला जातो आणि हाच प्रसाद इतर भक्तांमध्ये वाटला जातो. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी श्रीकृष्णाची पूजा केल्याने सर्व इच्छा या आपल्या पूर्ण होतात. यंदा श्रीकृष्ण जन्माष्टमी ही येत्या 26 ऑगस्टला साजरीही केली जाणार आहे. तर ही श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करण्याआधी आपल्याला आपल्या घरामध्ये काही महत्त्वाच्या आणि कृष्णाला आवडत्या अशा वस्तू या आणायच्या आहेत आणि या वस्तू आपल्या घरी आणल्याने आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा ही बाहेर जाते. आपल्या घरातला वास्तुदोष असतो तो सुद्धा दूर होतो. आणि या सर्व श्रीकृष्णांना प्रिय असलेल्या वस्तू असल्या कारणाने आपण जर कृष्ण जन्माष्टमीच्या आधी किंवा कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशीच या काही महत्त्वपूर्ण वस्तू आपल्या घरी आणल्या आणि जर त्यांची स्थापनाही आपण आपल्या घरामध्ये केली तर भगवान श्रीकृष्ण हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखसमृद्धीचा भरभरून आशीर्वाद देतात. आपल्या घरामध्ये अखंड सुख, समृद्धी, ऐश्वर आणि शांतताही नांदते. आपल्या घरातील सदस्यांमधली वादविवाद, भांडणं, कटकटी दूर होऊन परस्परांबद्दल आदर आणि प्रेमभाव हा वाढतो, एकोपा हा निर्माण होतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आधी किंवा श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशीच आपल्या घरी आणायच्या आहेत याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर यापैकी काही वस्तू जर या तुमच्याकडे आधीच असतील तर त्या नका आणू, पण ज्या वस्तू तुमच्याकडे नाही आहेत तर त्या वस्तू तुम्ही नक्कीच घेऊन या. आणि या वस्तू खूप खर्चिकसुद्धा नाही आहे, कमी पैशांमध्ये सुद्धा तुम्ही या वस्तू तुमच्या घरी आणू शकतात. चला तर मग आता या वस्तू कोणत्या आहेत हेच आता आपण जाणून घेऊया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही असलीच पाहिजे. आणि जर तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्तीच ही तुमच्या देवघरामध्ये नसेल तर ती तुम्ही आणायची आहे आणि कृष्ण जयंतीच्या दिवशी ती स्थापनसुद्धा करायची आहे. तुम्ही ही बाळकृष्णाची मूर्ती यथाशक्ती घेऊ शकतात, पितळीची किंवा चांदीची सुद्धा घेऊ शकतात, पण मूर्ती घेताना व्यवस्थित नीट पारखूनच ही ती घ्या आणि तिची व्यवस्थित विधिवत स्थापनाही करा. आणि आता पुढची आपली दुसरी वस्तू आहे ती म्हणजेच मोरपंख.
मोरपंख हे भगवान श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय आहे. श्रीकृष्णाच्या शृंगारावेळी मोरपंखाची सजावटही केली जाते. खास करून कृष्णाच्या डोक्यावर मोराचा पंखही नेहमीच आपल्याला लावलेला दिसतो. घरामध्ये मोराचे पंख असल्यास आपल्या घरामध्ये सुखसमृद्धीही येते. श्रीकृष्णांना मोरपंख हे अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या वेळी मोरांचा पंख हा आपल्या घरी आणायचा आहे आणि तो तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकतात किंवा आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला किंवा बाहेरच्या बाजूला वरती सुद्धा लावू शकतात. मोरपंख हा आपल्या घरामध्ये लावल्याने आपल्या घरातली सकारात्मकताही टिकून राहते. कुठलीही वाईट शक्ती ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि तसंच सुखसमृद्धीही सुद्धा आपल्या घरामध्ये येते. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये मोरपंख लावल्याने आपल्या घरातला वास्तुदोष हा दूर होतो. घराच्या मुख्य दारावर मोरपंख लावल्याने भगवान श्रीकृष्णांची कृपा आपल्यावर होते. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरी कृष्ण जन्माष्टमीच्या आधी किंवा कृष्ण जन्माष्टमीला मोराचं पंख हे जरूर आणा. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजेच बासरी. भगवान श्रीकृष्णाला बासरी अत्यंत प्रिय आहे. आपल्या घरामध्ये बासरी असणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे घरात शांतताही कायम टिकून राहते. जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये बासरी ही आणायची आहे आणि कृष्ण जन्माष्टमीला आपल्या घरामध्ये आपण जर बासरी आणली तर आपली जी काही अडलेली कामं असतील ती पूर्ण व्हायला मदत होते. श्रीकृष्णांच्या कृपेने आपल्या ज्या काही कामांमध्ये अडचणी या येत असतील त्या दूर होतात. ज्यांच्या घरामध्ये बासरी असते त्यांच्या घरामध्ये आर्थिक अडचणीही कधीच येत नाही. तसंच पती पत्नींमध्ये चांगले संबंध हे कायम राहतात आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये बासरी ही जरूर आणायची आहे. पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजेच गाय आणि वासरूची मूर्ती. श्रीकृष्णांना गाय आणि वासरू हे अत्यंत प्रिय आहे. श्रीकृष्ण हे यदुवंशी असल्याने ते गायीचे पालन करून त्यांची सेवाही करायचे. आपल्या घरामध्ये गाय आणि वासरूची मूर्तीही जर आपण ठेवली तर आपल्या घरात सुखसमृद्धीही वाढते. श्रीकृष्णांच्या बाळकृष्णांच्या मूर्तीसोबत जर आपण गाय वासरूची मूर्तीची सुद्धा नित्यनियमाने आपल्या देवघरामध्ये पूजा केली तर आपल्या घरातली सुखसमृद्धीही कायम टिकून राहते. त्यामुळे या दिवशी आपल्याला गाय आणि वासराची मूर्ती ही जरूर आणायची आहे. आणि जर आधीच तुमच्याकडे ही मूर्ती असेल तर तुम्ही त्या दिवशी या मूर्तीची बाळकृष्णांसोबत विधिवत पूजासुद्धा करायची आहे. आणि जर नसेल तर ती आणायची आहे आणि ती विधिवत स्थापनसुद्धा करायची आहे. पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजेच शंख. आपल्या हिंदू धर्मामध्ये शंखाला अत्यंत शुभ आणि पवित्र असं मानलं गेलं आहे. आपल्या देवघरामध्ये शंख हा असलाच पाहिजे आणि हा शंख दक्षिणावर्ती शंख असला पाहिजे. देवपूजा झाल्यानंतर आपल्याकडे शंख हा वाजवण्याची परंपरा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाही निर्माण होते आणि नकारात्मक ऊर्जाही दूर जाते. घरामध्ये शंखनाद केल्याने सुखशांतीही आपल्या येत असते. यामुळे कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी शंख हा आपण आपल्या घरी आणायचा आहे आणि तो सुद्धा स्थापन करायचा आहे. पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजेच तुळशीचं रोप. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या रोपाची पूजा केली जाते. तुळशीचे रोप देवी लक्ष्मीचे रूप हे मानले जाते. घरामध्ये तुळशीचे रोप ठेवल्याने धनधान्याची नेहमीच भरभराट ही होत राहते आणि शिवाय नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह एनर्जी ही सुद्धा आपल्या घरापासून दूर जाते. तुळशीचं रोप हे आपल्या घरावर येणारं संकटसुद्धा स्वतःवर घेत असतं आणि आपल्या घरावर येणारं संकट हे यामुळे टळतं. बाळकृष्णांच्या, भगवान विष्णूंच्या कोणत्याही पूजेमध्ये तुळशीपत्र हे अर्पण केल्याशिवाय त्यांची पूजा ही पूर्ण होत नाही. तुळस ही कृष्णांना अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे बाळकृष्णांच्या पूजेमध्ये तुळशीपत्राचा वापर केल्याशिवाय त्यांची पूजा ही अपूर्ण मानली जाते. त्यामुळे जर तुमच्याकडे तुळशीचं रोप नसेल तर ते सुद्धा तुम्ही या दिवशी आपल्या घरी जरूर आणायचं आहे. आणि पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजेच चंदन. आपण प्रत्येक पूजेमध्ये चंदनाचा वापर हा करत असतो. चंदन हे घरामध्ये ठेवणं शुभ मानलं जातं. त्यामुळे कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी चंदन हे आपण आपल्या घरी आणायचं आहे आणि पूजेनंतर त्याचा तिलक हा आपण आपल्या घरातील सदस्यांनी लावायचा आहे. तसंच पुढची वस्तू आहे ती म्हणजेच वैजयंती माळ. वैजयंती माळेमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. वैजयंती माळ विकत घेऊन कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण जर ती आपल्या घरी आणली तर देवी लक्ष्मी माता ही आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरातल्या सर्व आर्थिक समस्या या दूर होतात. तसंच पुढची वस्तू आहे झोपाळा म्हणजेच पाळणा. कृष्ण जन्माष्टमी ही साजरी करत असताना आपल्याला कृष्णाला, भगवान बाळकृष्णांच्या मूर्तीला ती झोपाळ्यामध्येच ठेवायची आहे. त्यामुळे झोपाळा, पाळणा हा तर आपल्या घरी असलाच पाहिजे. श्रीकृष्णाचे लड्डू गोपाल रूप हे नेहमी झोपाळ्यामध्ये बसवले जाते. त्यामुळे लड्डू गोपालला झोपाळा हा खूप आवडतो. जन्माष्टमीच्या दिवशी झोपाळा हा विकत घेऊन यायचा आहे आणि त्यामध्ये बाळकृष्णांची मूर्तीही बसवायची आहे आणि श्रीकृष्णाचा पाळणा म्हणत म्हणत आपल्याला कृष्ण जन्माष्टमी ही आपल्याला साजरी करायची आहे. खूप मोठा पाळणा हा आपल्याला आणायचा नाहीये, तर आपल्या यथाशक्ती आपल्याकडनं जितका आणि जसा शक्य होईल तसा पाळणा हा आपल्याला आपल्या घरी आणायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती नांदेल, आपलं घर हे गोकुळासारखं कायम भरलेलं राहील. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्णपणे माहिती दिलेली आहे की श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी किंवा त्याच्या आधी आपल्याला आपल्या घरी कोणत्या महत्त्वपूर्ण वस्तू या आणायच्या आहेत, याबद्दल संपूर्ण माहिती ही मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्याप्रमाणे तुम्हाला ज्याही वस्तू आणणं शक्य होत असेल त्या तुम्ही नक्कीच आणा. आधी तुमच्या घरामध्ये ज्या वस्तू असतील त्याऐवजी ज्या वस्तू नाही आहेत त्या वस्तू तुम्ही तुमच्या घरी नक्कीच आणा आणि अगदी आनंदानं श्रीकृष्ण जन्मोत्सव हा साजरा करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.